माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोहोळ तालुक्यातील कोळेगाव, यावली, पेनूर, टाकळी सिकंदर यासह अन्य गावातील डोंबारी समाज भटके विमुक्त बहुरूपी यांना स्मशानभूमीसाठी जागा द्यावी, पंतप्रधान आवास योजनेचे सर्वच ऑफलाईन अर्ज स्वीकारावेत यासह अन्य मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर भाजपचे सोशल मीडिया प्रमुख संजीव खिलार यांच्या मार्गदर्शनाखाली राहुटी येथे आंदोलन करण्यात आले. दरम्यान तहसीलदार सचिन मुळीक, गटविकास अधिकारी विवेक जमदाडे, भाजपचे संजीव खिलारे, सतीश काळे अन्य पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करून त्यातून सकारात्मक मार्ग काढण्याचे आश्वासन तहसीलदार मुळीक यांनी दिले. तसेच लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मोहोळ तालुक्यातील कोळेगाव, यावली, टाकळी सिकंदर, पेनूर, मोहोळ, पाटकुल आदी गावात डोंबारी, पारधी, मरगिवले, डवरी, बहुरूपी आदी समाजाचे वास्तव्यास आहेत. त्यांना राहण्यासाठी घरे नसून आधार कार्ड नाहीत, शिधापत्रिका नाहीत. त्यामुळे पंतप्रधान राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचे धान्य देखील मिळत नाही, पिण्याचे पाणी नाही, शैक्षणिक सुविधा, समाज मंदिरे, स्मशानभूमी देखील नाही. अशा अडचणींना सामना करीत हा समाज वर्षानुवर्षे जीवन जगत असून सध्या शासनाच्या वतीने पंतप्रधान आवास योजनेच्या सर्वे सुरू असून परंतु शासन यंत्रणा उदासीन असल्याने या योजनेपासून हा समाज वंचित राहणार आहे. याबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे, तहसीलदार मुळीक, गटविकास अधिकारी जमदाडे यांनी या प्रकरणी योग्य ती कारवाईचे आदेश दिले आहेत. यासाठी 6 सदस्य समिती गठीत केली होती. मात्र कोळेगाव वगळता समितीने ठोस कुठे काम केले नसून याचा खंत करत आंदोलन करण्यात आला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.